हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी.
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासाप्रती भासला,
व्यासाप्रती भासला,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दनासा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. श्री शुकोवाच तं वीक्ष्य कृष्णानुचरं व्रजस्त्रियः प्रलम्ब बाहुं नवकञ्जलोचनं पीतांबरं पुष्करमालिनं लसन् मुखारविंदं मणिमृष्टकुंडलम. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात आणि सूत शौनकादिकांचा संवाद हा प्रारंभापासूनच चाललेला आहे. याप्रमाणे आपण काल पाहिलं की भगवान गोपाल कृष्णाच्या नादामध्ये, कृष्णाच्या चिंतनामध्ये सगळ्या ब्रजस्त्रिया असताना उद्धव हा नंदाच्या घरी पोहोचला. संध्याकाळ किंवा रात्र झाल्यामुळं बाकीच्या गावाला काही कळलं नाही, पण ज्या वेळेला सकाळ झाली त्यावेळेला रथ दिसल्याबरोबर सगळ्या गोपिका आश्चर्यचकित झाल्या. अरे पुन्हा अक्रूर आला का आणि गोपालकृष्ण आलेत का? कारण उद्धव हा गोपालकृष्णासारखाच दिसायचा, तसाच पीतांबर धारण केलेला, तसाच सावळा रंग, मयूर पिच्छा धारण केलेला आणि आजानुबाहू, गुडघ्या इतके लांब हात होते त्यांचे. पाहिल्याबरोबर असं वाटलं की कृष्णच आले. सगळ्या गोपिका धावत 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 नंदाच्या घरी यशोदेच्या त्या या ठिकाणी रहिवासाच्या तिथे आल्या. पाहता क्षणीच लक्षात आला, अरे कृष्ण नाही आले. उद्धव म्हणाले, मी गोपाल कृष्णाचा मित्र आहे आणि त्यांचा निरोप घेऊन आलेलो आहे. तम वीक्ष कृष्णानुचरम, कृष्णाचा अनुचर पाहिल्याबरोबर सगळ्या गोपिका त्यांना त्यांचा सगळा विरस झाला. अरे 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 कृष्ण नाही आले. आणि मग मात्र उद्धवाकडे बघून म्हणतात, आपण कोण आहात? ते म्हणाले, अहो आम्ही माझं नाव उद्धव आहे, मी या ठिकाणी आलोय ते कृष्णाचा निरोप घेऊन आलोय. अथा गोव्रजे तस्य स्मरणीयंच चक्ष्महे. आणि मग गोपिका म्हणू लागल्या, तुम्हाला पाठवलं होय कृष्णाने निरोप घेऊन? कृष्ण म्हणाले होते मी गोकुळात परत येईल, कृष्ण काही आले नाहीत. भर्त्रेह प्रेषित पित्रोर. अहो तुम्हाला पाठवलं कृष्णाने आणि कृष्णाला विसरले का कृष्ण? आम्हाला विसरले? त्याचप्रमाणे यशोदा नंद यांची आठवण ते काढतात की नाही? विसरले वाटतं. आम्हाला असं वाटलं की कृष्ण परत येतील, पण कृष्ण काही आले नाही. अहो काय सांगावं, कृष्ण आले नाही त्याचा अर्थ असा आहे की पुंभी स्त्रीषु कृता यद्वत सुमन स्वविषट पदैही. एखादा भुंगा जसा कमलावर जातो, फुलांवर जातो आणि वेगवेगळ्या फुलांचा आस्वाद घेऊन निघून जातो, फुलं जागच्या जागीच राहतात, तसे आम्ही फुलं आहोत, आम्ही कमलिनी आहोत, आम्ही जागच्या जागीच राहिलो आणि कृष्ण मात्र भुंगा आहे, तो निघून गेला. जेवढा आमच्यातला आस्वाद घ्यायचा होता तेवढा घेतला आणि आता निघून गेला. अधिहित विद्या. आता तो गुरु गुरुच्या घरी गेलाय वाटतं, गुरुच्या घरी जाऊन विद्या ग्रहण केली वाटतं त्यांनी, आणि दत्त दक्षिणम त्यांनी त्यांना दक्षिणा सुद्धा दिली असं आम्ही ऐकलं. खगावीत फलम वृक्षम. पण कृष्ण इकडे येण्याचं काही नाव घेत नाही. आता झालं शिक्षण झालं, सगळं झालं, मग यावं ना. अहो एक जण म्हणते, अहो कशाला येतोय आता कृष्ण, कृष्ण आता येणार नाही. अहो ज्या झाडाला फळं लागलेली असतात त्या झाडावर पक्षी बसतात, ज्या झाडाला फळं नाहीत, पानं नाहीत, त्या झाडाकडे कशाला बरं पक्षी येतील. खगावीत फलम वृक्षम, ज्या वृक्षावर फळं राहिले नाहीत त्या वृक्षावर पक्षी येत नाहीत. आपल्यात काय राहिलं म्हणे आता, आपल्यात काही राहिलं नाही, आपल्यातलं सगळं भगवंतानी आधीच घेतलं आणि आता मात्र आपल्याला आपल्याकडे पाठ फिरवली. चातिथ्य योग्रहम, किंवा एखादा अतिथी जसा घरी येतो, काम संपलं की निघून जातो, तो थांबत नाही, तसा कृष्ण अतिथी होता गोकुळाचा, तो काही आपल्या गोकुळात राहणार होता का? एक जण म्हणते, अगं तसं नाही, दग्धम मृगास तथा रण्यम, अरण्याला जर आग लागली तर मृग जसा थांबत नाही तसा आम्ही विरहाग्नीने पेटलेलो आहोत आणि कृष्ण या ठिकाणी आला नाही, कृष्ण निघून गेला. दग्धम मृगा तथा अरण्यम जारू भुक्त्वा रतम सतीम. आणि मग रडू लागल्या. आणि इति गोप्यो हि गोविंदे, गोपाळ गोविंद अहो याच्या नादामध्ये आम्ही किती तल्लीन झालेलो होतो, आम्ही त्याचं गायन करत होतो, त्याच कृष्णाच्या नादामध्ये आम्ही तल्लीन होतो. आणि असं म्हणून रडू लागल्या उद्धवाच्या समोर. आणि तेवढ्यात एक भुंगा तिथं फिरत फिरत आला. कुणी कुणी म्हणतात की गोपाल कृष्णानेच भुंग्याचं रूप धारण केलं होतं आणि कृष्ण तिथे आले होते रूप बदलून. भुंगा तिथे आला आणि तो गुंजारव करू लागला. आणि या याला भ्रमर गीत असं म्हणतात. हे भ्रमर गीत अतिशय प्रसिद्ध आहे. या भ्रमराच्या निमित्ताने गोपिकांनी कृष्णाबद्दलची भावना प्रगट केलेली आहे. आणि याच्यात वेगवेगळ्या प्रकारची जल्पन आहेत, म्हणजे अन्योक्ती किंवा व्याजोक्ती ही जशी असते, हा काव्यातला प्रकार आहे. व्याजोक्ती किंवा अन्योक्ती म्हणजे काय? समजा लेकी बोले सुने लागे. जुन्या काळामध्ये सासवा आपल्या सुनेबद्दल बोलायचं असलं म्हणजे लेकीला उद्देशून बोलायचं. का ग तुला साधं कळत नाही? आणि म्हणलं तुला कुठं म्हणले, मी माझ्या पोरीला म्हणले. पण म्हणायचं असतं सुनेला, पण उद्देशून सुनेला, पण म्हणायचं पोरीला. त्याला म्हणतात लेकी बोले सुने लागे. याला म्हणतात अन्योक्ती. व्याजोक्ती हा एक प्रकार आहे. येथे समस्त बहिरे बसतात लोक, का गायने सुमधुरू तू करीशी अनेक. येथे समस्त बहिरे बसतात लोक, अगं कोकिळे तू कशाला गातेस? याला म्हणतात अन्योक्ती किंवा व्याजोक्ती. याप्रमाणे खोटी स्तुती, वरवर निंदा आतून स्तुती, किंवा वरवरून स्तुती आतून निंदा, हे दोन्ही गोष्टी आहेत, त्याला व्याजोक्ती म्हणतात. तेव्हा अशा पद्धतीचे व्याजोक्ती, अन्योक्ती आणि प्रलाप, विलाप, संलाप अशा अनेक लाप म्हणजे बोलणे. तेव्हा या वेगवेगळ्या प्रकाराने गोपिका कशा बोलतात त्यांनी सांगितलंय. तो भुंगा फिरत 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 आला आणि मग भुंगा एका गोपीच्या जवळ आला. आल्याबरोबर ती गोपिका त्याला काय म्हणते, मधुपकित बंधो मा कृशांग्री सपत्न्या. आता या ठिकाणी सपत्न्या, सपत्नी म्हणजे माझ्या, आमच्या सवती, मथुरेतल्या स्त्रिया सगळ्या माझ्या सवती आहेत. अगं ए भुंगा भुंग्या तू कशाला आला रे इथं? हे बघ तुझ्या मिशाला काय लागलंय, तुझ्या मिशाला भगवंताच्या या वनमालेचं गंध लागलंय आणि भगवंताची वनमाला, कृष्णाची वनमाला त्या मथुरेतल्या स्त्रियांच्या सहवासाने रंगलेली आहे. आता त्यांनी आम्हाला स्पर्श करू नकोस, तुझ्या मिशांनी आम्हाला स्पर्श करू नको, कारण त्या मिशांना भगवंताच्या मालेचा स्पर्श आहे आणि ती माला मथुरेतल्या स्त्रियांच्या अंगाला लागलेल्या अंगरागाने रंगलेली आहे. म्हणून सपत्न्या हा या सवतीच्या स्पर्शाने जी माला गंधीत झाली त्या मालेचा स्पर्श घेऊन तो आलास, आम्हाला स्पर्श करू नको. मधुप कितव बंधो, कितव बंधो, कितव म्हणजे फसवणारा. गोपाल कृष्ण कसा आहे? फसवणारा आहे आणि त्याचा तू बंधू आहेस, कारण तूही काळा आहेस आणि तोही काळा आहे. त्यामुळे मधुप कितव बंधो मा, मा म्हणजे नको, स्पर्शांघ्री, हे बा तुझ्या पायाचा स्पर्श आम्हाला करू नको. कुच विलुलित माला, याप्रमाणे विहतु मधुप मानिन मानिनाम प्रसादम, हे मधुपा, हे भुंग्या, तू त्या ठिकाणचं मधुपान करून आलास आणि तो प्रसाद आम्हाला आणलाय काय? आम्हाला तो प्रसाद नको. का? अहो उष्टा आम्हाला काय करायचं आहे? आम्हाला उष्टा प्रसाद नको. यदु सदसी विडंबेम यत दूतस्वमी दृक. याप्रमाणे सुरुवातीला त्या म्हणतात दहा प्रकारच्या भावनांच्या वचनांचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. हे प्रजल्प हे उज्ज्वल नीलमणी नावाच्या ग्रंथामध्ये याचं विवरण केलेलं आहे. रूप गोस्वामी नावाचे फार मोठे चिंतक होते, त्यांनी भक्तही होते, त्यांनी उज्ज्वल नीलमणी नावाचा ग्रंथ लिहिलाय. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की ईर्षा, सुरुवातीला ईर्षा आहे, मत्सर आहे, महापुरुषन कृतक कोप आहे आणि ज्याला म्हणतात प्रजल्प, हा कृतक कोप प्रगट झालेला आहे. नंतर सुमनस एव सद्यास, हे भुंग्या, आम्ही साधे खेडूत आहोत आणि हे पिबत हृतचेता उत्तम श्लोक जल्पैही, आम्ही अशिक्षित आहेत, आम्ही खेडूत आहेत आणि या खेडूत असणाऱ्या आमच्या सारख्या स्त्रियांच्याकडे आता कृष्ण कशाला येईल? अहो तो आता मथुरेचा राजा झाला. कृष्ण गडी आपुला झाला, मथुरेचा राजा झाला. कृष्ण आपला गडी होता, पण आता तो आपल्या बरोबरचा संगती सोबती राहिला नाही. तो मथुरेचा राजा झाल्यावर तो कशाला येईल? एका जनी जनार्दन स्वामींनी एका काव्यामध्ये लिहिले की कृष्णावरती या सगळ्या गोपिका आरोप करतात. काय आरोप करतात? त्या म्हणतात, होगी सखी श्याम रहिये मथुरा, राहा राहा मथुरेतच राहा बर का, आता आता आमच्याकडे येऊ नकोस, आता मथुरेतच राहा. का? गा सखी श्याम हो सखी श्याम. संध्याकाळ झाली, रात्र झाली, दुसरा दिवस उजाडला, किती दिवस गेले, उद्या येतो म्हणला अजून आला नाहीस, जाऊ द्या, राहा मथुरेतच. आता कुब्जेला स्वतःची राणी बनव असं म्हणतात त्या. कुब्जा कोकी कुब्जा कोकिनी पाटकी राणी हमे रखे दूर दूर, आम्हाला दूर ठेव आणि कुब्जेला तेवढं राणी कर. आणि हा तू सगळं केलंस, काय काय केलं? तू तुझ्या वडिलांना सोडवलं, तुझ्या आई वडिलांना सोडवलं, उग्रसेनाला राज्य दिलं, उग्रसेन को राज्य थाप्यो, कंस मारे असुर, कंस मारला, मातृपितृ का बंध छुडाओ, मात माता पित्यांना बंधनातून सोडवलं, आणि हमे मरे झुरझुर, आम्ही मात्र झुरझुर मरू लागलो, आमच्याकडे कधी पाहणार? वियोग आणि विरह याच्या व्याकुळतेतून या सगळ्या बोलू लागल्या. त्यानंतर पुढे म्हणतात, हे कपटी कृष्णा, तुझ्यासारखा निर्दयी तूच आहेस का? तर तू आलास पण आम्हाला फक्त आमच्या जवळचं सगळं घेऊन तू निघून गेलास. परत जसा भुंगा फुलातला आस्वाद घेतो आणि नंतर टाकून देतो तसा तूच आहेस. गोड आहे, गोड बोलतो पण फसव फसवतो. आणि प्रश्न असा आहे की लक्ष्मीने तुझ्यावर कसा विश्वास टाकला काय माहित? लक्ष्मी तुझ्या जवळ कशी राहते आम्हाला कळत नाही. खरं म्हणजे तू इतका खरोखर चोरच आहेस, तुझ्यावर विश्वास ठेवणं योग्य नाही, विश्वासार्ह नाही आहेस तू. पण लक्ष्मी तुझी कशी सेवा करते माहीत नाही, परंतु आम आमच्या समोर मात्र मग तो भुंगा गुंग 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 करत येतो. अरे भुंग्या, तू कशाला गुणगान करतोस? कृष्णाचं गुणगान आमच्या समोर करू नको, आम्हाला माहिती आहे त्याचे गुण काय ते आम्हाला सगळे माहिती आहे. याला विजल्प असं म्हणतात. विजय सखी, विजय म्हणजे अर्जुन, अर्जुनाचा तो सखा आहे. विजय सखा सखी राम गीयताम तत्प्रसंगाः. एकीकडे विजय म्हणजे अर्जुन आणि दुसरीकडे विजय म्हणजे विजय मिळविणारा कृष्ण, त्याचा सखा. आणि पुराणम नवीन नसलेला असतो, शास्त्रात वर्णन केलेलं आहे, गौरवलेलं आहे. बाह्यातकारी क्रोध आणि उपहास एकाच वेळेला असूया, अहंकार, क्रोध अशा प्रकारच्या भावना इथं प्रगट झालेल्या दिसतात. त्यानंतर दिवी भुवी असा शब्द वापरलाय. दिवी भुवीच्या रसायाम का स्त्रियस्तु दुरापाः. एक जण म्हणते, अगं जाऊ दे ना, आता आपण गोकुळातल्या खेडू स्त्रिया आहेत, न शिकलेल्या आहेत, त्याला कृष्णाला मथुरेतल्या चांगल्या चांगल्या स्त्रिया कृष्णाकडे पाहत असतील, कृष्णाकडे ओढ घेत असतील. कृष्ण आता आपल्याकडे नटव्या स्त्रिया आहेत त्या, आणि कृष्णाला पाहिजे तर जगातल्या कोणत्याही स्त्रिया मिळू शकतात. अशी कोणती स्त्री आहे हो जी जगात कृष्णाला मिळणार नाही? दिवी भुवीच्या रसायाम का स्त्रियस्तद्दुरापाः कपट रुचिरहास. अहो कपटी येतो, खोटं खोटं बोलतो, गोड गोड बोलतो, आपलं कार्य साधून घेतो आणि नंतर निघून जातो, असं म्हणून बाकीच्या सगळ्या जणी त्यांच्यावर आरोप करतात. कृष्णाने फसवणूक केली म्हणतात आणि अहंकारजनित असूया भावनेनं कपटी भावनेचा आरोप करतात, याला उज्जल्प असं म्हणतात. त्यानंतर हे भुंग्या, तुझं मस्तक आमच्या चरणापासून दूर कर. चाटुकार ही शब्द वापरलाय. हे भुंग्या, तू चाटुकार आहेस, चाटुकार. विसृज्य शिरसी पादम वेद्म्यहम चाटुकार आहे. चाटुकार म्हणजे पुढं पुढं करणारा, गोड गोड बोलणारा, वेळ फक्त तोंडात तेवढा माधुर्य, तोंडात तेवढी साखर, बाकी सगळं मनात कूट कारस्थान. तसं तू चाटुकार आहेस आणि आमच्यापासून दूर हो. मधाळ शब्दाने आम्हाला भुलवली कृष्णाने, तूही तसाच आहेस, गोड गोड बोलतोस, आम्हाला आमच्या जवळ येऊ नको. याला व्याजस्तुती असं म्हणतात. याप्रमाणे संजल्प प्रगट केलाय. कृष्ण पाषाण हृदयी असं सांगतात आणि मग म्हणतात की कृष्ण पाषाण हृदयी अप्रामाणिक आहे. कसं काय? तर मृगयोरी आता मागच्या जीवनातले संदर्भ देतात. अहो कधी यांनी नीट काम केलं सांगा बरं. पहा, यांनी लपून वालीला बाण मारला, बदमाशीच केली ना, लपून बाणीला वालीला बा मृगयुरीव कपींद्रम, आणि त्या वालीला ठार मारलं. वास्तविक वालीचं त्याचं काही भांडण नव्हतं, पण सुग्रीवाला वाचवण्यासाठी लपून बाण मारणारा हा तेव्हापासून असाच आहे. रामावतारात त्यांनी हेच केलं. आणि शूर्पणखा बिचारी त्याच्याकडं प्रेम देण्यासाठी आली तर यांनी त्याचे नाक आणि कान कापलं, विद्रूप करून तिला पाठवून दिलं. आणि बळी, अहो बळीने सगळं दिलं, पण यांनी बळीचं सगळं हरण केलं आणि त्याला पाताळात घातलं. म्हणजे प्रत्येक याच्या अवतारामध्ये यांनी जो जो त्याच्या जवळ आला त्याला त्यांनी नीट वागवलं नाही. मृगयोरिव कपींद्रम विपेदे लुब्धधर्मा श्रियमकृत विरूपाम श्री कामयानाम बलिमपि बलिमत्वात, बळीला सुद्धा पाताळात घातलं हो. आणि असा कृष्ण फसवाय, एकीकडे मागितलं दान तीन पायाचं, आणि तीन पायाचं दान मागून सगळं विश्व पादाक्रांत केलं, बिचाऱ्या बळीला पाताळात घातलं. काय कृष्ण कधी नीट वागला हो सांगा बरं, असं बाकीच्या म्हणू लागल्या. आणि मग म्हणतात की वयमृतम इव व्याहृतम श्रद्धाना, या आमच्यासारख्या भोळ्या भाबड्या स्त्रिया त्यांना काय कळतं बरं, त्यांना भोळ्या असल्यामुळं अशिक्षित असल्यामुळं आम्हाला यांचं काही कळत नाही. इथं आजल्प प्रगट केलेला आहे. आम्ही बिचाऱ्या काळवीट जसा किंवा हरिण जसे एखाद्या लुब्धकावर लुब्ध होतात, एखादा जो लुब्धक किंवा ज्याला आपण व्याध आहे तो हातामध्ये बाण घेतो आणि गोड बासरी वाजवतो, गोड एखादा नाद वाजवतो आणि त्या नादाने मृग तल्लीन होतात, डोळे झाकून ऐकत राहतात आणि व्याध बाण मारतो. तसं कृष्णाने आम्हाला मुरली वाजवून गोड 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 भुलवलं आणि शेवटी बाण मारून निघून गेला आणि आम्ही विरहामध्ये अडकलेलो आहोत. आपला प्रियकर फसवाय, हे आजल्प याला म्हणतात. याप्रमाणे कामपीडेमुळे आम्ही त्यांचा विरहाचा अनुभव घेतो आहोत आणि नैराश्यपूर्ण उद्गार त्यांना सांगतात. आणि मग म्हणतात, ह्या ए भुंग्या, तुला काही बोलायचं तर बोल, पण कृष्णाशिवाय दुसरं बोल. कृष्णाचं काही बोलायचं नाही, आम्हाला दुसरी वार्ता ऐकायची नाही. बरं ऐकायची नाही म्हणलं तरी आम्ही कृष्णाशिवाय काय ऐकणार, आम्हाला ऐकूच येणार नाही. राधा एकदा असं म्हणते की हे सखीला म्हणते, हे सखे, तू मला दुसरा विषय माझ्या समोर आण, कृष्णाच्या शिवाय दुसरा विषय माझ्या समोर आण, कारण माझं मन विरहामध्ये तल्लीन आहे, दुसरा विषय आण. तिथे एक मुनी असतात, मुनी म्हणतात काय कमाल आहे, अहो कृष्णाच्या नादात एवढी तल्लीन आहे, आम्ही कृष्ण देव मनात आणावा म्हणून आम्ही प्रयत्न करतो, देव आमच्या मनात येत नाही. आणि ही म्हणते कृष्णाशिवाय दुसऱ्या विषयाला माझ्या समोर आण, काय करावं, माझं मन दुसरीकडे जातच नाही. तेव्हा प्रियकराची प्राप्ती आणि दुर्लभत्व या दोन्ही गोष्टी यामध्ये सांगितल्यात. आणि सांगितलं, ए भुंग्या, तुला काय कृष्णाने आमच्याकडे पाठवलंय का?
आणि तेवढ्यात भुंगा अदृश्य होतो. ही एक गंमत आहे. भुंगा अदृश्य झाला. आता खरं म्हणजे भुंग्याला तर हकललं, येऊ नको माझ्याजवळ, माझ्या पायाशी येऊ नको, बोलू नको, गुंगुंग करू नको, सगळं नको नको नको, निषेध केलाय. आणि भुंगा अदृश्य झाला की पुन्हा अरे कुठे गेला भुंगा? मग अदृश्य झाला तर कशाला भुंग्याच्या मागे लागावं? पण नाही, राधा बावरी कावरी झाली आणि मग मात्र म्हणाली की आपण कृष्णाच्या विरुद्ध बोलल्यामुळे भुंग्याला राग आला काय? पुन्हा पुन्हा भुंगा आला, अरे आला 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 म्हणून पुन्हा अरे कृष्ण दयाळू आहे, असा नाही आहे कृष्ण, त्याला किती राग आला तरी तो येणारच. दुस्तेजम द्वंद्व भावोस्मी प्राप्तो दी दूतम समानमय नोक्तम यत प्रतिजल्पकः, ज्याला प्रतिजल्प असं म्हणतात. याप्रमाणे आणि प्रियसख पुनरागा प्रेयसा प्रेयस्किम. आणि ते म्हणतात की कृष्णाला आता सुजल्प हा प्रकार काढतात. सुजल्पामध्ये गोड पुन्हा बोलायला लागतात आणि म्हणतात का हो अपिबता मधुपुरिया, हे भुंग्या तू कृष्णाच्या जवळून आला ना तर मग सांग, कृष्णाला आमची आठवण येते का? कृष्णाने कधी आमची आठवण केली का? मधुपुरिया या ठिकाणच्या मधुबनाची कधी आठवण केली का? आमच्या आठवणीमध्ये कृष्णाने कधी तुझ्याशी संवाद केला का? स्मरते सपितृगेहान, त्यांच्या मातापित्याची आठवण केली का? क्वचित पिसा कथा न किंकरीणाम गृणीते, आमच्या बरोबर जे क्रीडा केली, आमच्या बरोबर जो रासोत्सव खेळला, त्या रासलीलेची कधी आठवण काढली का रे कृष्णाने? आणि मग मात्र याला सुजल्प असं म्हणतात. हे दिव्योन्मादाचे दहा प्रकार आहेत. दहा पद्धतीने दिव्योन्मादातून हे सगळ्या गोपिका वेगवेगळ्या चित्रजल्प नामक संभाषण प्रकारातून व्यक्त होतात. दिव्योन्माद, भ्रमित अवस्था हा महाभाव आहे आणि हाच महाभाव म्हणजे राधेच्या मोहितावस्थेचा आनंदाचा उद्गम आहे. त्यामध्ये तीव्र उत्कंठा आहे, भाव विभोरता आहे. आणि काही आचार्यांच्या मते कृष्णानेच या भुंग्याचं रूप धारण केलं आणि म्हणून या सगळ्या जल्पनेला खूप महत्व प्राप्त झालं. आणि मग मात्र हे सगळं त्या भुंग्याला उद्देशून, आणि उद्धव तिथंच आहे, म्हणजे उद्धवाला कळतंय हे मलाच उद्देशून बोललंय. आणि मग उद्धव म्हणतात म्हणतात हे पहा, भगवंतानी कृष्णानी काही संदेश मला पाठवलाय, तेवढा ऐका. काय पाठवलाय म्हणे संदेश? भवतीनाम वियोगो मे नाही सर्वात्मना क्वचित. कृष्ण असं म्हणाले की मी मुद्दामच तुमच्यापासून दूर झालो का? तर जर समोर असलं तर माणूस एवढं लक्ष देत नाही, समोर असेल तर लक्ष देत नसतो, पण दूर गेलं म्हणजे त्याचं लक्ष आपल्याकडे राहतं. जसं आपण समोरच्या माणसाशी बोलत नाही पण